आंबेडकरी जलशावरती भाष्य करावं.
शे
धन्यवाद. लोककवी वामनदादा कर्डक साहित्य संमेलन बुलढाणा हे त्याचं दुसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षी सुद्धा मी इथे आमंत्रित आहे. त्याबद्दल संयोजकाचे धन्यवाद, आभार. तसेच मंचावर उपस्थित असणारे आमचे मित्रवर्य कैलासजी वानखेडे, शशिकांतजी इंगळे, समोर बसलेले आमचे मित्र संजय इंगळे, मनोहर शिरसाट, स्वाभिमानीचे आमचे तुपकर साहेब, सगळ्यांना माझा सन्मानाचा जय भीम. आणि मी समजू शकतो तुमची वेदना की समोर <clears throat> शाहिरांचा संच बसलेला आहे आणि आम्ही इथे भाषण द्यायला उभे आहोत. मुळातच आपली प्रवृत्तीच अशी आहे की आपल्याला भाषण आणि विचार ऐकायचेच नाही आणि म्हणून त्याच्यातून जलसा निर्माण झालेला आहे. हे एक वास्तव आपण या निमित्ताने जाणून घेऊया. आंबेडकरी जलसा आतल्या आत तुमच्या वेदना मी समजू शकतो, तुम्ही अस्वस्थ होताय, बरोबर, जळतायत आतल्या आत, है ना. अमिताभ बच्चनच्या बंगल्याचं नाव आहे जलसा. वास्तविक जलसा हा उत्तरेत होत असतो आणि उत्तरेत ती गाण्या बजावण्याची बैठक असते की काहीतरी मनोरंजनाचा कार्यक्रम करायचा आहे आणि गाणे बजावणे करायचं आहे, नृत्य करायचं आहे, पैसे उधळायचे आहे, कशी तरी रात्र आम्हाला पुढे ढकलायची आहे, म्हणून त्यांचा तो जलसा असतो. तो जलसा हा विदर्भातून मराठवाड्याकडे आला आणि मराठवाड्यातून पूर्ण महाराष्ट्राकडे गेला. आणि जसं आता आपले कैलास वानखेडे सरांनी सांगितलं आधीच्या मुलाखतीमध्ये की तो महाराष्ट्रातून मराठवाड्यातून पुन्हा विदर्भात आला आणि विदर्भातून पुन्हा मध्य प्रदेशकडे गेला. तो जाताना मात्र स्वरूप बदलून गेला, तो आंबेडकरी जलसा होऊन गेला.
क्या बात.
आणि तो आंबेडकरी जलसा कसा होऊन गेला, या जलशाचं स्वरूप कसं बदलवलं, तर आमच्याकडची जी आमची पूर्व परंपरा होती, महारी तमाशा जो होता, त्या समाज त्या तमाशाचं एक फ्युजन जलस्याच्या माध्यमातून भीमराव कर्डक यांनी अगोदर सगळ्यात आधी उभं केलं आणि तिथून पुढे जलस्याला सुरुवात झाली. चौदा जानेवारी एकोणीसशे तीस रोजी साधारणपणे नाशिक जिल्हा युवक संघटना त्यांनी स्थापन केली होती आणि सामाजिक कार्यासाठी ते बाहेर पडले होते. आणि ज्या वेळेस ते एका ठिकाणी गेले त्यावेळेस लोक ते भाषण ऐकायला, विचार ऐकायला लोक येतच नव्हते आणि मग कंटाळून ते आपल्या समता नावाच्या हॉटेलमध्ये चहा प्यायला गेले आणि तिथे जाऊन ते सहज त्यांनी चर्चा केली. माधवराव आहेर असं म्हणाले त्यांना, तिथला जो गांगुर्डेंचं जे हॉटेल होतं ते म्हणाले की तमाशा असता तर हजारो लोक इथं बसलेले असते. आणि मग माधवराव आहेर त्यांना म्हणाले की मग करायचा का तमाशा. या एका वाक्यानं आमचे भीमराव कर्डक अस्वस्थ झाले आणि रात्रीच्या रात्री त्यांनी तमाशाचं स्वरूप बदल बदलवून जलसा निर्माण केला. आणि पुढच्या दहा वर्षामध्ये स्वतः बाबासाहेबांना असं म्हणावं लागलं की माझे दहा सभा दहा मिटिंगा आहेत तर तुमचा एक जलसा आहे. याच्यावरून आपण जलसेची ताकद ही ओळखू शकतो. मग त्यांनी जलस्याचं स्वरूप काय केलं, आमचा जो पारंपरिक तमाशा आहे, आमची जी लोकजागरणाची कला आहे, त्या कलेमध्ये जी बतावणी आहे, जो वग आहे, त्यामध्ये सोंगाड्या असतो, है ना, बोलणारा एक व्यक्ती असतो, तो व्यक्ती हा सतत सामाजिक विषमतेवर प्रहार करत असतो. त्या काळात त्याचं स्वरूप वेगळं असेल, परंतु तमाशामध्ये हे कुठून आलं? सामाजिक विषमतेवरचं भाष्य तमाशामध्ये कुठून आलं? तर ते दलितांकडून आलं. एक गोष्ट लक्षात घ्या, आमचे जे दुःख आहे, आमची जी वेदना आहे, ही वेदना आम्हाला मांडायची आहे, तर त्याचं त्याचं माध्यम काय आहे? लोकरंजन तर आहे, पण लोकरंजन करता करता आम्हाला त्याच्यावर बोट सुद्धा ठेवायचं, सामाजिक दुखण्यावर बोट सुद्धा ठेवायचं. आणि तो धागा उचलला आणि त्यांनी काय केलं, तमाशाचं स्वरूप बदलवलं, जसं की गण, गवळण, व बतावणी, व आणि त्या वाघामधला जो एक भाग आहे, छोटीशी लावणी, त्या लावणीला त्यांनी भीमगीत केलं आणि वग पुढे आणला, त्याच्यातून जलसा तयार झाला. मी फार काही बोलणार नाही, फक्त फार जे काही फार सादर व्हायचे, आमचे कैलासजींनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की बाबासाहेबांच्या याच्यापासून, केसापासून ते बुटापर्यंत सगळ्या याच्यावरचं प्रहसन जे काय असतील त्या काळामध्ये त्यांनी गीतं लिहिली आणि प्रहसन सादर. कोणकोणते प्रहसन केली त्यांनी? तर त्यांनी काळाराम मंदिर प्रवेशाचा केलेला आहे, चौदार तळ्याचा केलेला आहे. आणि तो जो सनातनी ब्राह्मण असतो तो त्याला म्हणतो, पहा तुम्ही त्यांची वाक्यरचना कशी आहे की ते कोणाचं नाव म्हणत नाहीये, ब्राह्मण म्हणताय पण सनातनी ब्राह्मण म्हणताय. काय म्हणताय? सनातनी ब्राह्मण म्हणतो त्या महाराला, अरे तू दूर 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 हो, तुझा मला विटाळ होईल. हा तो बाबासाहेबाच्या याने शिकलेला असतो, तो म्हणतो विटाळ होईल, विटाळ तर बायकांना होतो, तू बाई आहेस का? मग तो म्हणतो नाही बुवा, मी तर बाई नाही आहे. अरे हा जरा, हा मला काहीतरी हे दिसतो, हा जरा बोलका दिसतो हा महार. मग तो म्हणतो की तुला माहिती तरी आहे का विटाळ कशाला म्हणतात? माहिती आहे, जो बायकांना होतो त्याला. मग त्याला काय म्हणतात? मग हा महार जो असतो तो म्हणतो त्याला रजस्वला म्हणतात संस्कृतमध्ये, आणि प्राकृतमध्ये विटाळ म्हणतात. मग तुम्हाला प्राकृत विटाळ झाला का संस्कृत रजस्वला झाली? असा फार त्या काळामध्ये मग नाट्यामधले ते उभे करायचे. जसं कैलासजींनी सांगितलं की बाबासाहेबांसारखं राहिलं पाहिजे, बाबासाहेबांच्या चळवळीला पुढं आणलं पाहिजे आपण. मग मुळातच आमच्याकडे गरिबी होती आणि उष्ट आम्ही खायचो, तर हा एक संवाद जो आहे त्याच्यामधला फार अंतर्मुख करणारा आहे की एक महार एका घरी गेलेला आहे आणि तो म्हणतो की आम्हाला उष्ट खायला द्या, आणि तो काहीतरी विष्ठा फेकायला बाहेर आलेला असतो आणि तो म्हणतो की तरी आम्हाला चालेल ते आम्हाला खायला द्या. असं ज्यावेळेस ते बोलायचे त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं असं राहायचं की तुम्ही हे सगळे धंदे सोडून द्या, तुम्ही याच्यातून बाहेर पडा. जो सत्यशोधकीय याचा धागा, जसं आता आमचं रवींद्र इंगळे सरासोबत पण बोलणं झालं होतं की ढड्डा शास्त्री परांडे नावाची जी कादंबरी आहे त्याच्यामध्ये मुकुंदराव पाटील असतील, कृष्णराव भालेकर असतील, जे जे जवळकरांसारखी मंडळी असतील, त्यांनी त्यावेळेस सत्यशोधकीय जलसा फार पुढे नेलेला होता. पण माझ्या माहितीप्रमाणे तो एकोणीसशे दहाच्या दरम्यानच संपलेला होता. त्याचे काही बीज हे गोपाळ बाबा वलंगकरांकडून आले पुढे, परंतु त्या सत्यशोधकीय जलस्याचा सुद्धा स्वरूप बदलून हे एक नव्या पद्धतीचा आंबेडकरी विचार त्यांनी पुढे आणला. तुमचं गण गेली, त्याच्याऐवजी भीम वंदना आली, भीमाला नमन आलं, गवळण गेली, वग आला, वगामध्ये फार्स आला आणि फार्समध्ये जी काही लावणी आहे तिथं भीमगीत आलं. म्हणजे हा एक नवं स्ट्रक्चर त्यांनी मराठी साहित्यामध्ये उभं केलं. सरांनी मुलाखतीमध्ये सांगितलं की या लोककला मॅडमने सुद्धा प्रश्न विचारला की यांच्याविषयी आमच्या साहित्यामध्ये काही हेच नाही, लिखाणच नाही, कारण आम्ही कर्मदरिद्री, आम्हाला माहीतच नाही की इतिहास कसा जपून ठेवायचा. त्या काळातले पत्रक, त्या काळातल्या पदव्या, त्या काळातल्या हे सगळे सुशिक्षित लोक होते, हे एक लक्षात घ्या तुम्ही. त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलेलं होतं आणि या सुशिक्षित लोकांनी त्यावेळेस पॅम्पलेट सुद्धा छापलेले होते, ते सुद्धा आम्ही जतन करून ठेवलेले नाही. म्हणजे भारतीय माणसाला आपला इतिहास जपून ठेवायची.